राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे भाव हे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये थोडेसे कमी आहेत. तर पाहूयात नेमके काय बाजार आज पुणे गुलटेकडी येथे निघालेला आहेत. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे एक्स्ट्रा सुपर फुलगोळा साईज कांद्याचे काही लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. त्या खालोखाल गोळा साईज कांदे तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. मीडियम कांद्याचे भाव तीन हजार सहाशे रुपयापासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले. तर गोल्टा तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर गोल्टीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज गुलटी पुणे गुलटेकडी ते विकलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.